साधे सरळ आणि राजकारणामध्ये भारत आज जगातील सर्वात जास्त तरुणांची लोकसंख्या असणारा देश होणार आहे आणि हे असताना कुठेतरीही अस्वस्थता आहे या संपूर्ण तरुणांच्या शक्तीला देशाच्या संपूर्ण राजकारणाला एका विधायक बळण्याची एका विधायक वाटेची आणि योग्य दिशेची अशी गरज आहे आणि आज देशपात राजकारणाचा विचार करता ही क्षमता जान, ही जाण ही जाणीव ही केवळ आणि केवळ आदरणीय शरदराव पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये आहे याची या दिवशी कोणाच्याही मिळून शंका नाही आणि त्यामुळे आदरणीय पवारसाहेबांचे हात कळकत करावे एक मराठी माणूस जेव्हा देशाच्या राजकारणाला दिशा देण्याचं फार महत्वाचं काम करणार आहे महाराजांच्या मारळा म्हणून त्या माणसाचे हात बळकट करावे या भावनेतून मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलेला आहे त्या पक्षात प्रवेश करताना त्यांचा प्रश्न येणं आधीच उत्तर देतो आता धुळे साहेब बोलताना बोलले की राह शिवसेनेला सोडून येणं हे अवघड असतं पण अति प्रामाणिकपणे नमूद करेल की शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्याबरोबर काम करताना एक अत्यंत सुसंस्कृत नेतृत्वाबरोबर काम करण्याचाच अनुभव होता स्वतः उद्धव सावंतांनी तळागावातल्या शिवसैनिकांनी जे प्रेम दिलं त्या प्रेमाविषयी मी कायम परंतु काही निर्णय हे होते घ्यावे लागतात ज्यामध्ये राजकारणाची दिशाही बदलते आणि देश दिशा या देशपातील राजकारणाची दिशा बदलण्याच्या दृष्टीने जर माझा फारीचा वाटा उचलला जाऊ शकणार असेल तर मला वाटलं की यावेळी मी माझं राहता खालोय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील सर्व नेते जे आज यासाठी ते मला प्रत्येकाशी एक वेगळी नाळ जोडलेली आहे म्हणजे सन्मान्य अजितदा दोन हजार नऊ पासून अखंड संवाद सुरू आहे दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये आमचा राजकीय संवाद नव्हता पण सांस्कृतिक आणि कौटुंबिक संवाद हा कायम तसाच सुरू होता त्यांनी कायम योग्य फक्त असं मार्गदर्शन केलेलं आहे माझं संपूर्ण कुटुंब चंद्र तालुका दर्शनावर माझं संपूर्ण कुटुंब हे सन्मान्य वासे पाटील साहेबांचं कार्यकर्ते म्हणून काम गेलं आहे खरोखर आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करताना आनंद होतो की नारायणगाव जेव्हा आदरणीय पवार साहेबांची तजेरी घ्यायची तेव्हा त्या तजेने मागे आणि असं आम्ही चार चारशे पाच पाचशे मीटर धावायचं आज त्यांच्याच पक्षात प्रवेश करताना खरोखर आनंद होतो धनंजयजी यांच्याशी एक योगास देह हा आमच्या वक्तृत्वाचा

गोष्टींमध्ये सुरू के